ते होऊन जाईल लाईन चालू, मी बघतो.
नाही, होऊन जाईल नाही, तुम्हाला स्वतः जावं लागेल.
पुन्हा कधी लावत असेल तर तसं नका सांगू.
5 दिवसापासून हा, ते हा,
मी जातो आणि माणसं पाठवतो. स्वतः कधी करत असेल तर सांगा, नाही तर आम्ही इथंच बसेले.
मला तरी पाठवले
माणसं तुम्ही पाठवले, माणसं काम करू राहिले, पण आम्हाला आजच्या तारखेत लाईन जा, कारण तुम्ही साईडवर जावं लागेल ना तुम्हाला तिकडे.
जावं लागेल, कारण ते भेटलं नाही, कारण ते गायकवाड साहेब
हा.
अहो, 13 दिवसापासून हे लोक परेशान
गायकवाड
अहो, मला काय म्हणायचं राजगुरू साहेब, तुम्ही जर एखाद्या टेबलवर तुमची बदली झाली, तुमच्या टेबलवर दुसरा माणूस नेमल्याशिवाय तुम्ही जायलाच नाही पाहिजे ना.
आहेत.
जायला पाहिजे होता आपला शिवसेनेचं.
मग तुम्ही कसं काय थोडं गायकवाडले नाही, कोणी असो समजा, मग बरोबर आहे का?
मी सोडणार नाही, मी पण सोडणार आहे. येस पाहिजे, बरोबर आहे. हा,
तर तुम्ही तिकडे जाता का आता?
नाही, मी जाऊन पाहून घेतो, पाहून
मी जाऊन पाहून घेतो नाही, तुम्ही तिकडे चाललो असं सांगावं लागेल तुम्हाला.
सुद्धा लाईन नाही ना. गायकवाड बघितलं नाही का? ते म्हणलं कालच दिली झाले ते.
ती लाईन तर लाईन नाही, लाईन पण मी पुरा संपर्क झाला.
रामोल
लाईन कोणी आम्हाला लाईन
रामोल MSCB ते
भाऊ, आपण विद्युत भवन उपविभागीय कार्यालय महावितरणचे या ठिकाणी आलेला आहात. काय समस्या होती जनतेसाठी, काय दोन शब्द सांगणार?
गेल्या 13 दिवसापासून माळशेंबा खोर भोकर पासून जे सब स्टेशन आहे तिथली लाईन काही झाडं पडल्यामुळे त्या ठिकाणी बंद पडलेली आहे. भोगवतीची लाईन बंद आहे, तांबडवाडीची लाईन बंद आहे. असे आमच्या सर्कलमध्ये बऱ्याच गावाची लाईन बंद आहे 13 दिवसापासून. अनेक अधिकाऱ्यांशी शेतकऱ्यांनी संपर्क केला, त्यांना उडवाउडवीची उत्तरे अधिकाऱ्याकडून त्या ठिकाणी दिल्या गेले. म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना घेऊन खऱ्या अर्थानं आम्ही धरणे आंदोलन, एक स्फोटक आंदोलन या ठिकाणी होणार होतं, परंतु एक्झिक्युटिव्ह इंजिनियर चव्हाण साहेब यांनी मध्यस्थी करून आम्हाला कॉल केले आणि संबंधित अधिकारी जे राजगुरू साहेब हे सध्या या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी जवळपास या येणाऱ्या 3 ते 4 तासात भोर, माळशेंबा, भोगवती व या भागातली सर्व लाईन सुरळीत करण्याच्या संदर्भात या ठिकाणी आम्हाला मदत व आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. जर येणाऱ्या आजच्या दिवसात, घंटा आम्ही म्हणणार नाही, आजच्या दिवसात जर ही लाईन सुरळीत झाली नाही तर ह्या MSCB कार्यालयामध्ये संध्याकाळी आमचा मुक्काम राहणार आहे, हे आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे.
राजगुरू साहेब, काय सांगणार यावर आपण जनतेला दोन शब्द विद्युत भवन महावितरण कार्यालयाच्या वतीनं?
आमची माणसं कामावर गेलेले आहे आणि येत्या 2 ते 3 घंटेमध्ये लाईन चालू होऊन जाईल पूर्ण. तरी सप्लाय आपला हा पूर्ववत होऊन जाईल. तरी भाऊनी सहकार्य करावे यांना विनंती.
भाऊ भाऊ, आपण समाधानी आहात का?
आता जे काही अधिकारी म्हणून कोट या ठिकाणी घालून बसलेलं आहे, आमचं म्हणणं आहे की त्यांच्या आतून खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचेच मुलं आहे, शेती सुद्धा करतात, यांना सुद्धा जाण आहे. म्हणून आम्ही कुठेतरी शेतकऱ्याचे मुलं म्हणून, अधिकारी म्हणून कधीच कोणाकडे पाहत नाही. आमचा धंदा आहे तो 80% समाजकारण, 20% राजकारण. समाजकारणाच्या माध्यमातून आम्ही सर्वसामान्य लोकांना करण्याची मदत करण्यासाठी या ठिकाणी अहोरात्र झटत असतो. आम्ही अधिकारी म्हणून त्यांची भावना या ठिकाणी आम्ही समजून घेतो.
सहकार्य करावे अशी त्यांना या ठिकाणी त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे. नाहीतर आमचं एक तुम्हाला आम्हीच अगोदरच सांगितलं की आंदोलन हे वेगळ्या पद्धतीचं आज होतं.
मी सुद्धा अधिकारी वर्गांसोबत फोनवर संवाद केला. त्यांनी तात्काळ दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांचे कर्मचारी पाठवलेले आहेत आणि काही वेळातच ते कामाला सुरुवात होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. याबाबत आपण समाधानी आहात का आता?
धन्यवाद. KK live अग्रेसर असतं, मदत करतं. या चिखलीच्या सामान्य माणसाच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम KK live सुद्धा करतं व आमच्या एका फोनवर आमची भावना समजून, शेतकऱ्याची भावना समजून तुम्ही आलात आणि आल्यानंतर तुम्ही अधिकाऱ्याशी पत्रकार म्हणून ज्या बाबतीत प्रश्नासाठी वाचा फोडण्याचं काम केलं, त्यांनी सुद्धा त्यांना तुम्हाला समाधानकारक उत्तर दिल्याबद्दल तुमचंही समाधान झालं, आमचंही समाधान झालं आणि तुमच्या चॅनलचे खऱ्या अर्थानं आम्ही आभार मानू त्या ठिकाणी.
धन्यवाद.